नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरोनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. माझ्या कृष्णाला काळा काऊ म्हणता, माझ्या कृष्णाला काळा काऊ म्हणता, रात्रंदिवस नावे ठेविता, रात्रंदिवस नावे ठेविता. कैसा बैसला माझ्या मनात, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. कैसा बैसला माझ्या मनात, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. वृत्ती माझी तल्लीन झाली, वृत्ती माझी तल्लीन झाली, नाना परीचे अलंकार ल्याली, नाना परीचे अलंकार ल्याली, क्षणभर राहीना मी घरात, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. एका जनार्दनी यशोदा मातेला, एका जनार्दनी यशोदा मातेला, विश्व दाखविले मुखात, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. विश्व दाखविले मुखात, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो सासूबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. अहो आत्याबाई नको मला तुमचा जाच, चालले मी धरुनी कृष्णाचा हात. चालले मी धरुनी कृष्णाचा हात. धन्यवाद.